शेई गावात बिबट्या पुन्हा एकदा C C T V कॅमेऱ्यात कैद, वनविभाग अपयशी, परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे सावट कायम, वन विभागाच्या तकलादू उपाययोजना. शहापूर तालुक्यातील शेरे विभागामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून बिबट्याची दहशत कायम असून येथील शेरे, शेई, अंबर्जे, मासवणे, गोंधळीपाडा गावामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाच्या तकलादू उपाययोजनांवर नागरिकांचा विश्वास नसून परिसरात प्रचंड संतापाची लाट पसरली आहे. शेई गावात काल रात्री हरेश तारमळे यांच्या अंगणात पुन्हा एकदा बिबट्या आला असून त्याने कुत्र्याची शिकार केली आहे. हा सर्व प्रकार C C T V कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी येथील परिसरातील नागरिक करत आहेत.